विद्यार्थी मित्रांनो आणि प्रेक्षकांनो, आपण वेगवेगळ्या महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी नेहमी सादर करत असतो किंवा भाषणामध्ये, सूत्रसंचालनामध्ये अशा प्रकारच्या महात्म्यांची नावं घेत असतो. मात्र त्यांचा कुठला एखादा विचार तुम्हाला माहीत आहे का, तो तुम्ही अंगीकारला आहे का, याचा मात्र आपण विचार करत नाहीत. भगवान बुद्धांनी सांगितलेले प्रकृतीचे तीन नियम आहेत. त्यातला पहिला नियम आहे की सुपीक शेतामध्ये जर बी नाही पेरलं आणि ती जर शेतं तशीच पडीक राहिली तर ती आपोआपच निसर्ग गवतानं, घासाने भरून टाकतो. अगदी तसंच मानवाच्या मनामध्ये लहानपणापासून, त्याच्या बुद्धीमध्ये लहानपणापासून सकारात्मक विचार जर नाही भरले तर आपोआपच नैसर्गिक पद्धतीने ते नकारात्मक विचाराने आपोआपच ते गवत आणि ते तण माजलं जातं. फार सहज आणि सोपा नियम आहे. म्हणून नेहमी आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या विचारामध्ये सकारात्मक विचार ठेवा, चांगल्या गोष्टींचा विचार ठेवा. अन्यथा एक तुम्हाला म्हण तर माहीतच आहे की रिकामं डोकं हा सैतानाचा कारखाना असतो, तशाच प्रकारचं हे आहे. भगवान बुद्धांनी जो दुसरा नियम सांगितलेला आहे तो म्हणजे ज्याच्याकडे जे आहे तो त्याचेच वाटप करतो, ज्याच्याकडे जे आहे तो त्याचेच वाटप करतो. सुखी माणूस सुखाचं वाटप करतो, दुःखी माणूस दुःखाचं वाटप करतो, दुःखाची हळहळ तो नेहमी व्यक्त करतो. ज्ञानी माणूस ज्ञानच वाटतो, भ्रमित माणूस भ्रम वाटतो आणि घाबरणारा माणूस दुसऱ्याला घाबरून टाकतो, भय वाटतो. मी स्वतःला थोडंसं का होईना ज्ञानी समजतो, तो ज्ञानाचा कण का होईना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करतो. पहा आपण कुठल्या दर्जामध्ये येतो. ज्ञानी ज्ञान वाटतो, सुखी सुख वाटतो, भ्रमित माणूस भ्रम वाटतो. बुद्धांनी सांगितलेला तिसरा जो नियम आहे तो म्हणजे आपल्याला आयुष्यात जे काही मिळालेलं आहे ते पचवायला शिका, त्यातच समाधानी राहा. कारण भोजन जर नाही पचलं तर रोग वाढतो, पैसा नाही पचला तर देखावा वाढतो आणि प्रशंसा जर नाही पचली तर अहंकार वाढतो, टीका जर नाही पचली तर दुश्मनी वाढते आणि दुःख जर नाही पचलं तर निराशा वाढते, सुख जर नाही पचलं तर पाप वाढतं. फार सुंदर नियम आहे, सहज तुम्हाला लक्षात घेण्यासारखा आहे. भगवान बुद्धांचे हे तीन नियम मी या ठिकाणी छोट्याशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Buddha Purnima च्या दृष्टीने तुम्हाला शुभेच्छा. इतरांपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि लाईक करा. धन्यवाद.